मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना खरीप पीक विमा वाटप सुरू झालं आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, यंदा जुलै आणि ऑगस्टमध्ये महापूर व अतिवृष्टीने कोल्हापूर जिल्ह्यात शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये हजारो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. तर जिल्ह्यामध्ये एक लाख बासष्ट हजार आठशे पाच शेतकरी बाधित झाले होते. त्यांना एकशे तेवीस कोटी रुपये मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारकडून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पैसे वर्ग करण्याचे काम सुरू होणार आहे. त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी वाटप केला जाईल. शेतकरी कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून पंचनामे केल्यानंतर कृषी विभागाने तो अहवाल शासनाकडे पाठवला होता. यामध्ये अतिवृष्टीमध्ये पुरामुळे जिल्ह्यात एक लाख बासष्ट हजार आठशे पाच शेतकऱ्यांचे चाळीस हजार हेक्टरवर क्षेत्र बाधित झाल्याचा अहवाल देण्यात आला होता. महिनाभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे. बावन्नपैकी त्रेचाळीस गावातील पंचवीस हजार शेतकऱ्यांचे ऊस, सोयाबीन, भुईमूग, भाजीपाला, केळी ही हातातून गेली आहेत. सरकारने जाहीर केलेल्या मदतीपैकी एक शिरवळ तालुक्यात पंचवीस कोटी सदुसष्ट लाख रुपये मिळणार आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. यासोबतच जुलै दोन हजार तेवीसमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात वैनगंगा नदीला पूर येऊन पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही जवळपास अठरा कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानासाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर यात मराठवाड्यातील परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषाप्रमाणे वाढीव दराने नुकसान भरपाई मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल, म्हणजे एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल. तसेच हेक्टरी मदत वाढीव दराने मिळणार आहे. जिरायती पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये मदत दिली जाणार आहे, तर बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी आणि बहुवार्षिक म्हणजेच फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत दिली जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात जवळपास चार लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. नुकसान झालेले सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. लातूर जिल्ह्यातील जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच बीड जिल्ह्यासाठी चौपन्न कोटी बासष्ट लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये जाहीर करण्यात आली. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना चौदा लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकण गावातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.